Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शासनाने दुधाला आधारभूत किंमत ठरवून त्याबाबतचा कायदा करावा. अन्न आणि भेसळ प्रतिबंधक कायद्यामध्ये दुरुस्ती करून त्यामध्ये जामीन न मिळण्यासह जास्तीत जास्त शिक्षेची तरतूद करावी. तसेच दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर दर तातडीनं देण्याची अंमलबजावणी करावी आदी विविध स्वरूपाच्या मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट योगेश खालकर यांच्या नेतृत्वामध्ये कोपरगाव तालुक्यातील रांजणगाव देशमुख येथील जवळके चौफुली इथे सोमवारी एक जुलै रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी आक्रमक शेतकऱ्यांनी शासनानं आता शेतकऱ्यांचा आणि दूध व्यावसायिकांचा अंत न पाहता आम्ही केलेल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी रस्त्यावरती ठिय्या देत आणि सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी आक्रमक शेतकऱ्यांनी दुधाचे कॅन रस्त्यावरती ओतून सरकारचा निषेध व्यक्त केलाय. या आंदोलनामध्ये ॲडव्होकेट योगेश खालकर तसेच रंगनाथ गव्हाणे, ॲडव्होकेट रमेश गव्हाणे, सुनील थोरात, रामनाथ थोरात, वाल्मिक थोरात, अनिल थोरात, अशोक काकडे, मच्छिंद्र थोरात, अशोक नेहे, लक्ष्मणराव थोरात, शांताराम थोरात, संजय शिंदे, भाऊ पाटील थोरात तसेच संतोष गोसावी, सिकंदरभाई इनामदार, वाल्मिक नेहे आदींसह दूध उत्पादक आणि शेतकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी यावेळी चोख बंदोबस्त ठेवला होता.
तुमचा मुद्दा घ्या तुम्ही आता.
दूध उत्पादक शेतकरी यांच्या वतीने जवळके चौफुली येथे एक सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता रास्ता रोको त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आमच्या जर रास्ता रोको करण्यामागच्या जर मागण्या बघितल्या तर या दुधाला स्वतंत्र न्यायाधिकरणाची स्थापना, किमान आधारभूत किंमत ठरवून मिळण्यासाठी एक प्रमुख मागणी होती. त्याचप्रमाणे अन्न आणि भेसळ जे काही प्रतिबंधक कायद्यात दुरुस्ती करून जास्तीत जास्त शिक्षेची तरतूद करावी. तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच गुणवत्तेच्या दुधाला किमान चाळीस रुपये ह्या शासनाने दर द्यावा. दिनांक पाच एक दोन हजार चोवीस, सव्वीस दोन दोन हजार चोवीस, पंधरा तीन दोन हजार चोवीस आणि पाच एक दोन हजार चोवीस जे काही शासनाने प्रलंबित जे काही प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचं आश्वासन दिलेलं आहे ते पूर्ण करावं. चाळीसच टक्के लोकांना त्या ठिकाणी पैसे मिळालेले आहेत, साठ टक्के लोक त्या ठिकाणी अजूनही वंचित आहेत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे जे काही खताचे असतील, कीटकनाशकांचे, फवारणीचे औषध असतील, त्याच्यावरती जो काही जी एस टी आहे तो सुद्धा शासनाने माफ करावा. ह्या अशा प्रमुख पाच मागण्यांसाठी दूध उत्पादक शेतकरी यांनी रस्ता रोको केलेला होता. त्या ठिकाणी शासनाला आमची अशी विनंती आहे, जर एकीकडे जर बघितलं पशुधनाचं, जर घरामध्ये कोणी मृत्यू पावलं तर ते मढं झाकावं लागतं, पहिला त्या गाया पिळावं लागतात, अशी शेतकऱ्याची अवस्था. दुसरीकडं जर बघितलं तर ह्या पावसामुळं, कमी पावसामुळं त्या ठिकाणी चारा मिळत नाही. चाऱ्याची परिस्थिती बघा, भावाची परिस्थिती बघा, त्या ठिकाणी असं सगळी परिस्थिती असताना देखील शेतकऱ्याला फक्त दुधाला रास्त भाव मागतोय आम्ही. आम्हाला भीक नको आहे अनुदानाची. इतर राज्यामध्ये एक भाव आणि आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये एक भाव, असा दुधा भाव सरकारने करू नये एवढी माझी विनंती आहे सरकारला. आणि मी या ठिकाणी आपल्या मार्फत देखील आश्वासित करतो का शेतकऱ्यांना टिंगलीमध्ये घेऊ नका. गोसेवेची आम्ही सकाळपासून जी सेवा करतो तर झोपेपर्यंत सेवा करतो आणि अशा परिस्थितीमध्ये जर सरकारने शेतकऱ्यांविषयी, त्या दुधाविषयी जर कुठं आता येणार हे जे काही अधिवेशन चालू आहे त्याच्यामध्ये शाश्वत अशी भूमिका जर मांडली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येईल.
शेतकऱ्यांच्या वतीनं आज एक प्राथमिक स्वरूपात आपण छोटंसं आंदोलन केलं. छोटंसं आंदोलन करण्याचा मागचा हेतू एकच होता का जे झोपलेलं सरकार आहे का शेतकरी रात्रंदिवस काबाड कष्ट करतो आणि त्याच्या दुधाला भाव मिळत नाही. मोदी सरकारनं जाहीर केलं उत्पादन खर्चाच्या दीडपट भाव देऊ. आज राहुरी कृषी विद्यापीठानं उत्पादन खर्च छत्तीस रुपये पर लिटर काढलेला आहे उत्पादन खर्च, आणि जर छत्तीस रुपये उत्पादन खर्च असेल तर त्याच्या दीडपट भाव आपला पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत जातो. आमची एवढी अपेक्षा नाही, आम्हाला चाळीस पर्यंत फक्त भाव द्यावा. आणि सरकार जर भाव देण्याच्या मनस्थितीत नसेल, अनुदानाचं आम्हाला फक्त गाजर फेकीत असेल, पण शेतकऱ्याची ही पण ताकद आहे का सरकार बदलण्याची ताकद आहे. आणि शेतकऱ्याची जर दखल नाही घेतली तर ह्या अधिवेशनात तर शेतकरी आमचा काही करू शकतो हे लोकसभेत दाखवून दिलेले आणि पुन्हा दाखवण्याची वेळ येऊ नये या सरकारला हीच विनंती करतो आणि आमच्या गोरगरीब दूध उत्पादक शेतकऱ्याची दखल घ्यावी.
मध्ये चौफुलीवर जे आंदोलन झालं त्या आंदोलनाला शेतकऱ्यांनी भरभरून असा प्रतिसाद दिला. परंतु माझी एकच विनंती आहे, आपले दुग्ध विकास मंत्री त्यांनी पावडर आयात केली शासनाने, तर त्यांना एका पत्रकाराने विचारलं तुम्ही पावडर आयात केली, इतर जे पाम तेल आहे ते आयात केलं, तर त्यांनी सांगितलं की दोन हजार दहा साली कायदा झालेला आहे, आपल्याला ते आयात करावं लागतं. पण माझी आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांना एकच विनंती करायची आहे का दोन हजार साली दोन हजार दहा साली दुधाला बावीस रुपये रेट होता आणि खाद्याचं पोतं मात्र सातशे ते आठशे रुपयाला मिळत होतं. याची ती तफावत आहे. आज आजही खाद्याचं पोतं सतराशे ते अठराशे रुपयाला जातं आणि दुधाला मात्र चोवीस ते पंचवीस रुपये भाव मिळतो. तर एवढी मी आपल्या दुग्ध विकास मंत्र्याला आपल्या माध्यमातून विनंती करतो, त्यांनी आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जवळके परिसरामध्ये जे आंदोलन आपण केलं त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीनुसार आपण आंदोलन करण्यापूर्वी माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाची प्रत आपण एस डी ओ साहेब शिर्डी यांना देखील त्या निवेदनाची प्रत दिली होती. पोलीस प्रशासनाला देखील या निवेदनाची आपण प्रत दिलेली होती आणि हा सगळा पाठपुरावा केल्यानंतर आपण या आजच्या एक तारखेच्या आंदोलनाची भूमिका आपण मांडली होती. परंतु दुर्दैव बाब अशी आहे, आज ह्या आंदोलनाच्या साठी इथं एवढा जनसमुदाय, शेतकरी, दूध उत्पादक लोक असतील, त्यानंतर इतर लोक असतील, हे सगळे उपस्थित होते. परंतु या निर्लज्ज शासनाला असं म्हणजे म्हणायची वेळ येते का आज त्यांचा कुठलाही प्रशासकीय पदाधिकारी सुद्धा या आंदोलनास्थळी कुठलीही निवेदन स्वीकारायला आला नाही. असं निर्लज्ज सरकार जर असेल तर याचा आम्ही निषेध करतो. आणि या जिल्ह्यामधले दुग्ध विकास मंत्री सुद्धा ह्या जिल्ह्याचे आहे आणि अशी सगळी परिस्थिती असताना जर आमच्या आंदोलनाची, आमच्या प्रश्नाची जर कुणी दखल घेत नसेल तर आम्हाला दखल कशी घ्यायची हे आम्हाला चांगलं कळतं आणि दखल घेण्यास आम्ही या सरकारला कसं पा परिस्थिती निर्माण करू शकतो या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही हा तुम्ही तुम्ही आमची समज समजा किंवा इशारा समजा, याची जर तुम्ही दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळामध्ये आमच्या सहकार्याने सांगितल्याप्रमाणे ही ठिणगी नाही, हा आगीचा डोम डोम होऊ शकतो. म्हणून आपण वेळीच येणाऱ्या जे आपलं अधिवेशन चालू आहे तर या अधिवेशनामध्ये आमच्या शेतकऱ्यांची जी रास्त आणि हमी भावाची जी भूमिका आहे आणि खाद्यामधल्या ज्या तफावती ज्या आहे, दुधाच्या भावामधली जी तफावत आहे, तर त्या संदर्भात नक्कीच आपण निर्णय घ्यावा, अन्यथा येत्या काळामध्ये याच्या उग्र स्वरूप निर्माण होईल आणि त्याची होणारी सर्व जबाबदारी आणि त्याचे परिणाम हे सगळे शासनाला भोगावे लागतील आणि त्याची सर्व जबाबदारी शासनावर राहील. म्हणून कळकळीची विनंती करतो की आपण याच्यावर त्वरित निर्णय घ्यावा आणि या आंदोलनाला न्याय द्यावा. धन्यवाद.
आज या ठिकाणी जवळके चौफुलीवरती सर्व शेतकरी आणि दूध उत्पादक बांधवांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनाला पंचक्रोशीतून शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले. या आंदोलन करण्यामागचा आमचा हेतू इतकाच होता की जसं काही परराज्यांमध्ये जो शेत शेतकऱ्यांच्या दुधाला भाव मिळतो त्याप्रमाणे आम्हालाही भाव असावा. आज सत्तावीस रुपयाचा भाव जाऊन आम्हालाही चाळीस बेचाळीस पर्यंत भाव मिळाला. अनुदानाचं दाखवलेलं गाजर नकोय आम्हाला. जसं म्हटलं जातं की भीक नको पण कुत्रा हवं. या आम्हाला या निर्लज्ज शासनाला इतकं सांगायचं आहे की जर शेतकऱ्यांच्या जीविताशी खेळला तर याचे परिणाम तुम्हाला नक्की भोगावे लागतील. आणि हे आंदोलन करत असताना जो उत्स्फूर्त हा प्रतिसाद या ठिकाणी सगळ्या शेतकरी बांधवांनी दिला त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. त्याप्रमाणे जर येत्या पंधरा दिवसामध्ये जर दुधाच्या दरामध्ये जर वाढ झाली नाही तर पंधरा तारखेला याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. ते आंदोलन फक्त आणि फक्त जवळके चौफुलीपुरता मर्यादित न राहता संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये ते आंदोलन छेडलं जाईल. त्या आंदोलनाचा उद्रेक, त्याचे होणारे परिणाम हे शासनाने लक्षात घ्यावे. लवकरात लवकर पंधरा तारखेच्या आत आमच्या शेतीच्या दुधाच्या भावाला योग्य प्रमाणात भाव वाढ झाली पाहिजे, अन्यथा हे आंदोलन पंधरा तारखेला उग्र रूप धारण करेल, अशी शासनाने याची दखल घ्यावी इतकी आम्ही या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे आपण आंदोलन पाहिलं, शेतकऱ्यांचा तो उद्रेक आहे, आज या निमित्तानं जवळ जवळके चौफुलीवर हा सगळ्या लोकांनी पाहिलेला आहे, प्रशासनाने पाहिलेला आहे, सगळ्या मीडियानं पूर्ण आपल्या महाराष्ट्र राज्यात तो पाहिलेला आहे.
हा बोल ना, लगेच निघेश.
माझी या उद्रेकावरून एक विनंती आहे सरकारला, या पावसाळी अधिवेशनामध्ये फक्त काहीतरी अनुदानावर पाच रुपये अनुदानाबद्दल काहीतरी चातुर्मातून चर्चा झाली, पण या कष्टकरी शेतकऱ्यांच्या अशी ठोस भूमिका या सरकारनं काहीही घेतलेली नाही. पालकमंत्री आपले इकडले असून सुद्धा जर त्याच्यावर काही निर्णय घेणार नसेल, जर चाऱ्याची परिस्थिती, आज पाणी नाही जनावरांना, माणसांना सोडा पण जनावरांना सुद्धा पाणी नाही, पण यासाठी हे केंद्र सरकार सुद्धा दुधाची भुकटी आयात करतं. इकडं जर दूध आपल्याकडे दीड कोटी जर भुकटी दुधाची असताना सुद्धा हे सरकार का आयात करतं, हेच हा मोठा प्रश्न आहे. आणि सरकारनं आणि पाऊस आणि या आज अशी परिस्थिती आहे, एकमेव धंदा हा दुधाचा शेतकऱ्याला दोन पैसे मिळता, नाहीतर हा धंदा जर कोलमडला तर ह्या भागात प्रत्येक शेतकरी तिकडून पुढे फाशी घेतल्याशिवाय राहणार नाही. मराठवाडा विदर्भात ही परिस्थिती अशी आहे, ती परिस्थिती लवकरच या भागात येईल. या भागात या नगर जिल्ह्यात एवढे मोठे नेते आहे, ह्या महाराष्ट्रात नगर जिल्ह्याचे नेते महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरवणारे नेते, पण यांना जर दुधाचा भाव शेतकऱ्यांना देता येत नसेल तर ही मोठी फार शोकांतिका आहे. हे सर्व जिल्ह्यातील नेते दुधाच्या भोवती शेतकऱ्याच्या दुधासाठी एकदम गप्प चुप्पी का साधतात हा मोठा प्रश्न आहे. आम्हाला हमी भाव पाहिजे, आम्हाला शासनाचं ते पाच रुपये अनुदान नको आहे, दुधाला चाळीस रुपये भाव मिळाला पाहिजे, हीच शासनाकडे विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.